नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली आहे मित्रांनो. तर शेतकऱ्यांना 32 जिल्ह्यांसाठी मित्रांनो 64 कोटी 75 लाख 83 हजार रुपये एवढा निधी वितरित करण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, 32 जिल्ह्यासाठी एवढा निधी मंजूर झाला आहे मित्रांनो. तर याबाबत एक सविस्तर gr सुद्धा आले मित्रांनो. तर काय आहे हा gr, शेतकऱ्याला पैसे कधी मिळणार, कोणते जिल्हे पात्र आहेत, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण स्क्रीनवर पाहू शकता, जून ते 2023 ते डिसेंबर 2024 या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेती पिके आणि शेतजमिनी वगळून मालमत्ता व इतर नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी मंजूर करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा gr निर्गमित करण्यात आलेला आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला थोडीशी प्रस्तावनाची माहिती पाहूया. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी यावे याकरिता मित्रांनो शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान म्हणजेच एक प्रकारची मदत दिली जाते मित्रांनो. तर मित्रांनो, आपण डायरेक्ट शासन निर्णय पाहूया. जून ते डिसेंबर 2024 या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिकाच्या व शेती जमिनी वगळून मालमत्ता व इतर नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याकरिता संदर्भातील क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये 64 कोटी 75 लक्ष 83 हजार एवढे निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे मित्रांनो. राज्य शासनाने घोषित केलेल्या अतिवृष्टी या नैसर्गिक आपत्तीकरिता अतिवृष्टीच्या निकषानुसार मंडळामध्ये 24 तासात 65 mm पेक्षा जास्त नोंद झालेली असल्यास ही मदत अनुज्ञेय असणार आहे मित्रांनो. आणि ज्या ठिकाणी पूर आलेला असेल त्या ठिकाणी अतिवृष्टीचा निकष हा लागू नसणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आता याद्या कधी प्रकाशित होतील याबद्दल माहिती पाहूया. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थी यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतो मित्रांनो. तर या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्यासाठी जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण डायरेक्ट जिल्हे कोणकोणते आहेत हे आपण पाहणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, भंडारा, याचबरोबर रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, यानंतर मित्रांनो जालना, बीड. तर मित्रांनो, काही जिल्ह्याची नावे हे दोन वेळा दाखवले आहेत. जसं की मित्रांनो, शेतकऱ्यांचं मित्रांनो वेगवेगळ्या कालावधीमध्ये नुकसान झाल्यामुळे त्या जिल्ह्यांची नावे डबल दाखवले जातात मित्रांनो. आपण पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, परभणी या ठिकाणी मित्रांनो मध्ये नुकसान झालेले दिनांकसुद्धा दाखवले मित्रांनो. त्यामुळे काही जिल्ह्याची नावे आपण डबल पाहू शकता मित्रांनो.
छत्रपती संभाजीनगरमध्ये मित्रांनो या विभागामध्ये यवतमाळ, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, त्यानंतर मित्रांनो पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, त्यानंतर मित्रांनो सांगली, सातारा, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, त्यानंतर मित्रांनो अहिल्यानगर आणि जळगाव एवढी हे जिल्हे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो या 32 जिल्ह्यांकरिता 64 कोटी 75 लक्ष 83 हजार एवढी रक्कम म्हणजेच निधी मंजूर झाली मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा GR जर डाउनलोड करायचा असेल तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही GR हा डाउनलोड करू शकता मित्रांनो. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मित्रांनो. ही माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.